शेतकरी मित्र नमस्कार. Jagdamb हायटेक रोपवाटिका यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजवरती आपलं स्वागत आहे. माती जर ताकदवान बनवायची असेल तर मातीला शेणखत खूप गरजेचे आहे. हे आपलं 50 गुंठ्याचं क्षेत्र आहे, याच्यावरती आपण 15 डम्पिंग शेणखत टाकलेलं आहे. ही आपली आडसाली लागण होती गेल्या वर्षीची, ती तुटून गेल्यानंतर आपण त्या क्षेत्रामध्ये पाचट कुट्टी करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर रोटावेटर मारून क्षेत्र नांगरून घेतलेलं आहे. पूर्ण नांगरल्यानंतर हे 15 डम्पिंग शेणखत आपण विस्कटलेलं आहे यामध्ये. त्याच्यानंतर आता आपण 3 फुटी सरी घालणार आहे यामध्ये. त्यानंतर साधारण 10 ते 12 दिवस रान तापल्यानंतर त्यामुळे शेणखतही चांगल्या प्रतीने वाळत आहे. त्यानंतर आपण रोटावेटर मारून नंतर 4.5 फुटी सरी घालणार आहे. त्यानंतर आपण ऊस लागण करणार आहे 4.5 बाय 1.5. पुढच्या वर्षीसाठी आपल्याला बियाणे प्लॉट बनवायचा आहे, त्यासाठी ही तयारी चालू आहे. इकडे शेणखत विस्कटलेलं आहे, हे इकडे विस्कटायचं काम चालू आहे, हे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्या पुढच्या वर्षीच्या प्लॉटची तयारी चालू आहे.